नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परवा rahul gandhiंनी एक फार छान किस्सा सांगितला. भाषण करताना, बोलताना त्यांनी एक उदाहरण दिलं आणि ते उदाहरण फार चपखल होतं, फार महत्वाचं होतं. ते म्हणाले की मी जुदो कराटे खेळतो आणि आपल्याला माहिती आहे की मार्शल आर्ट्समध्ये rahul gandhi हे किती वाकबगार आहेत. मी जुदो कराटे खेळतो आणि कराटे खेळताना आम्हाला हे शिकवलं जातं. म्हणजे सुरुवातीला आपण काय करतो की जेव्हा समोरचा माणूस तुमच्यावर हल्ला करतो तेव्हा आपण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण सुरुवातीला स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण ज्या मॅटवर उभे असतो त्या मॅटवरून आपण स्वतःला वाचवतो. rahul gandhi असे म्हणाले की कराटेमध्ये आम्हाला असं शिकवतात, don't protect yourself, protect your mat. तुम्ही स्वतःला वाचवू नका, तुम्ही ज्या मॅटवर उभे आहात ते मॅट वाचवा. ते पुढे असं म्हणाले की आपण ज्या ग्राउंडवर उभे आहोत, ज्या जमिनीवर उभे आहोत, ते जमीन पहिल्यांदा वाचवता आली पाहिजे. ज्या अधिष्ठानावर आपण उभे आहोत ते अधिष्ठान वाचवता आलं पाहिजे. ज्या पायावर आपण उभे आहोत त्या पायाला अगोदर वाचवलं पाहिजे, तर तुम्ही वाचाल. समजा तुम्ही वाचलात पण तुम्ही ज्या पायावर उभे आहात तो पायाच गेला तर तुम्ही करणार काय? तुम्ही वाचलात पण ज्या अधिष्ठानावर तुम्ही उभे आहात ते अधिष्ठानच गेलं तर होणार काय? आणि म्हणून जमीन वाचवली पाहिजे, ग्राउंड वाचवलं पाहिजे, अधिष्ठान वाचवलं पाहिजे. आणि आपलं अधिष्ठान काय? आपलं अधिष्ठान आहे संविधान. आपलं अधिष्ठान आहे आयडिया ऑफ इंडिया. या आयडिया ऑफ इंडियाचं, त्या आयडिया ऑफ इंडियाला वाचवलं पाहिजे, आयडिया ऑफ इंडियाचं रक्षण केलं पाहिजे, तर तुम्ही स्वतःला वाचवू शकाल. हे उदाहरण मला फार महत्वाचं वाटलं, फार आवडलं. हा तर एक भाग आहेच, पण दुसरी गोष्ट अशी आहे की त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जाणवली ती अशी की rahul gandhi एकूण बदलत चाललेले आहेत. म्हणजे काही वर्षांपूर्वीचे असे असं काहीतरी करून भैया वगैरे बोलणारे rahul gandhi आणि आजचे rahul gandhi याच्यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे, यात काही शंकाच नाहीये. rahul gandhiंमध्ये प्रचंड बदल झालेला आहे हे मान्यच केलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, कुठल्या पक्षाचे नसा, त्रयस्थ असा, तटस्थ असा, पण माणसं बदलतात हे आपण मान्य केलं पाहिजे. म्हणजे अर्णब गोस्वामींनी rahul gandhiंची मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमधले rahul gandhi आणि कालचे rahul gandhi, कालच्या सभेतले rahul gandhi, म्हणजे rahul gandhi महाराष्ट्रामध्ये आले, त्यांची सामाजिक न्याय यात्रा सुरू आहे आणि त्या यात्रेच्या निमित्तानं ते महाराष्ट्रामध्ये आले, त्यानंतर मुंबईत आले, धारावीमध्ये फिरले आणि मग मुंबईमध्ये इंडिया आघाडीची सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी जोरकस भाषण पण केलं. rahul gandhiंची सगळी भाषणं ऐकताना, rahul gandhi ज्या प्रकारे बोलतायत ते ऐकताना असं लक्षात आलं की rahul gandhi बदलत चाललेले आहेत. खरं म्हणजे rahul gandhiंना पप्पू करण्याचा प्रयत्न फार काळ सुरू होता, ते पप्पू झाले, पप्पू ठरले सुद्धा होते काही काळ, त्यामध्ये विरोधकांचा मुद्दा होताच की विरोधकांनी जाणीवपूर्वक त्यांना पप्पू करण्याचा प्रयत्न केला, हे खरंच आहे. पण त्याची जबाबदारी rahul gandhiंकडे सुद्धा येते. शेवटी कोणीच कोणाला उगाच पप्पू करत नाही. त्यामध्ये काही एक मुद्दा, काही एक दोष असतो, तो मान्य केला पाहिजे. सध्याचा कालखंड हा इमेज मेकिंगचा कालखंड आहे. तुमची प्रतिमा तयार करावी लागते आणि इमेज मेकिंगमध्ये केवळ इमेज मेकिंग चालत नाही, विरोधकांची प्रतिमा मलिन पण करता यावी लागते. बरं, हे सगळं करण्यासाठी सध्या इमेज मेकिंग एजन्सीज आहेत, ब्रँडिंग करणाऱ्या कंपन्या आहेत. पूर्वी काय होतं, काही वर्षांपूर्वी की साधारणपणे लोक ठरवायचे की आपला नेता कोण असणार आहे, लोक ठरवायचे की निवडून कोणाला द्यायचं आहे, कोण होईल पंतप्रधान, कोण होईल आमचा नेता. आता लोकांपेक्षा सुद्धा साधारणपणे या ज्या इमेज मेकिंग कंपन्या आहेत, इमेज मेकिंग एजन्सीज आहेत, मीडिया आहे, तो ठरवतो की तुमचा नेता कोण. प्रशांत किशोर यांच्यासारखा माणूस आता फार महत्वाचा झालेला आहे. आणि प्रशांत किशोर एकटे नाही आहेत, असे प्रशांत किशोर गल्ली गल्लीमध्ये आहेत, गल्लीबोळामध्ये आहेत. प्रत्येक राजकीय नेत्याचा एक प्रशांत किशोर आहे. इमेज मेकिंग करतो तो, ब्रँडिंग करतो, सर्वे करतो, सोशल मीडिया हाताळतो. तुम्ही बघा, म्हणजे सध्या मला इतके लोक भेटतात, काय करतो यांचा सोशल मीडिया बघतो, काय करतो त्यांचं इमेज मेकिंग करतो, काय करतो त्यांच्यासाठी सर्वे करतो. म्हणजे एक काळ असा होता की पत्रकार हे प्रामुख्याने पत्रकार म्हणून काम करायचे. आता अनेक पत्रकारांनी नोकऱ्या सोडल्यात आणि नोकऱ्या सोडून ते कुठल्या तरी नेत्याचं, पक्षाचं काम करतात. ते बरं किंवा बुरं हा माझा मुद्दा नाहीये, पण कुठल्या तरी पक्षाचं काम करतात. त्यांना भेटलं, काय करतो तर मी या प्रकारचं काम करतो. हे काम एवढं महत्वाचं झालेलं आहे की लोकांना इमेज मेकिंग करावं असं वाटतं आणि हे इमेज मेकिंगचा फायदा होतो. बरं, हे इमेज मेकिंग करण्याचे अनेक माध्यम आहेत. सध्या सोशल मीडिया आहे, एकूणच माध्यम आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. इंस्टाग्राम पासून ते फेसबुक पर्यंत, वर्तमानपत्रापासून ते टेलिव्हिजन पर्यंत, डिजिटल मीडियापासून ते आणखी सभांपर्यंत, अशा अनेक अंगांनी या सगळ्या गोष्टी करता येतात आणि केल्या जातात, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. बरं, यासाठी किती रुपये खर्च केले जातात हे विचारण्याची गरज नाही. मग अलीकडच्या काळात ज्या सभा होतात त्या सभांचा खर्च जर विचारला तर प्रश्न पडतो की एवढा एवढे पैसे एका सभेला, या लोकांकडे पैसे आले कुठून? तुम्हाला गंमत माहित आहे का? म्हणजे इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लादली हे आपल्याला माहिती आहे आणि ते आपल्याला माहिती असतंच, कारण इंदिरा गांधींची आणीबाणी हा फार महत्वाचा विषय असतो आणि त्या आणीबाणीला विरोध अनेकांनी तेव्हा केला. माझा आजही विरोध आहे. काही लोक इंदिरा गांधींच्या आणीबाणीचं समर्थन करतात, मी मी समर्थन कधीच केलं नाही. त्यांनी त्यांनी जेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली तेव्हा मी समर्थन केलं नाही असं मी म्हणत नाही किंवा विरोध केला नाही असं म्हणत नाही, कारण तेव्हा मी अगदी दोन तीन वर्षांचा होतो, त्यामुळे तेव्हा मी काही करता येणं शक्य नव्हतं मला. पण आज मी आजही असं म्हणतो की इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली ते समर्थनीय नव्हते.
पण तेव्हा काय घडलं बघा, म्हणजे त्यांनी आणीबाणी लादली बरोबर आहे, पण त्या आणीबाणी लादल्यामध्ये जे मुख्य कारण घडलं होतं ते मुख्य कारण काय होतं माहिती आहे? मुख्य कारण असं होतं की अलाहाबाद उच्च न्यायालयानं इंदिरा गांधींची निवडणूक ही अवैध ठरवलेली होती आणि त्यांना निवडणूक लढवायला त्यांची परवानगी नाकारलेली होती. तुम्हाला गंमत माहित आहे की इंदिरा गांधींना निवडणूक लढवायला परवानगी नाकारली, त्यांची निवडणूक रद्द केली, हे सगळं अलाहाबाद उच्च न्यायालयाने केलं. ते कशामुळे केलं माहित आहे? त्यांच्या विरोधामध्ये अनेक आरोप होते. तेव्हा राजनारायण यांनी हे सगळे आरोप दाखल केलेले होते आणि ते बरेच आरोप होते ते बरेच आरोप होते ते बऱ्याच आरोपांच्या संदर्भामध्ये न्यायालयाने काही फेटाळले, काही स्वीकारले वगैरे. पण दोन आरोप जे आहेत त्या दोन आरोपांच्या आधारावर इंदिरा गांधींना एवढी मोठी शिक्षा सुनावली गेली. त्यातले दोन आरोप कुठले माहिती आहे? <laughs> पहिला आरोप आहे पहिला आरोप असा आहे की जी सभा झाली इंदिरा गांधींची किंवा काँग्रेसची सभा झाली, त्या सभेमध्ये जो मंडप आणि सगळं काही केलं गेलं त्याच्यामध्ये सरकारी खर्चातून पैसे दिले गेले. सभेला सरकारी खर्चातून पैसे दिले गेले किंवा सरकारी निधीमधून, सरकारी तिजोरीमधून त्या सभेला पैसे दिले गेले, हा पहिला आरोप होता. दुसरा आरोप असा होता की निवडणुकीसाठी सरकारी अधिकाऱ्याला वापरलं गेलं. आता हे आरोप म्हणजे आरोपच वाटू नयेत असा काळ आहे की सभेसाठी सरकारी तिजोरीमधनं पैसा खर्च केला, हा काही म्हणजे हा काही आरोप आहे का? किंवा सरकारी अधिकारी जो आहे त्याला निवडणुकीच्या कामासाठी वापरलं, हे आता अगदी इतकं रुटीन वाटावं असा हा काळ आहे. पण त्या कालावधीमध्ये यासाठी इंदिरा गांधींना एवढी भयंकर शिक्षा सुनावली गेली आणि मग पुढे सगळं नाटक झालं. मुद्दा असा आहे की अशा सगळा असा सगळा तो काळ होता. आता मात्र आता या प्रकारे भरपूर पैसे खर्च केले जातात इमेज मेकिंगसाठी, ब्रँडिंगसाठी, सभेसाठी, याच्यासाठी, आणि ते पैसे अनेकदा सरकारी तिजोरीमधून खर्च केले जातात. सोशल मीडिया जो चालवला जातो अनेक नेत्यांचा, तो त्या सरकारी तिजोरीतून त्याचा पैसा खर्च केला जातो, हे पण आपण अनेकदा बघत असतो. अशा कालखंडामध्ये इमेज मेकिंगच्या काळामध्ये एका एखाद्याची इमेज फार मोठी करावी लागते, केली जाते. मी तुम्हाला म्हटलं दोन हजार चौदा पर्यंत जो माणूस जवळपास देशातल्या लोकांना माहितीच नव्हता, देशाच्या राजकारणामध्ये आलेलाच नव्हता, तो माणूस अचानकपणे देशाच्या राजकारणामध्ये एवढा महत्वाचा ठरला. त्याच्यामध्ये इमेज मेकिंग हा मुद्दा महत्वाचा होता आहे. अगदी त्याप्रमाणे मग काही लोकांची इमेज खराब पण करावी लागते. त्यामध्ये rahul gandhi हे महत्वाचं नाव. rahul गांधींची इमेज खराब केली गेली, त्यांना पप्पू केलं गेलं आणि पप्पू करत म्हणजे rahul gandhi हा विनोदाचा विषय झाला होता. मी तुम्हाला खरं सांगू का, बाकी सोडून द्या, पण rahul गांधींच्या जागी अन्य कोणी असता तो तो कदाचित राजकारणातून संपला असता, तो निराश झाला असता, वैफल्यग्रस्त झाला असता, अशी अवस्था होती.
दोन मुद्दे महत्वाचे आहेत. पहिला पहिला मुद्दा असा की rahul gandhi या प्रकारे पप्पू झाले, त्यामध्ये विरोधकांना इतकेच rahul gandhi सुद्धा जबाबदार होते हे मान्यच केलं पाहिजे. याचे कारण असं आहे, दोन हजार चार ते दोन हजार चौदा अशी दहा वर्ष काँग्रेसची सत्ता होती. त्या कालखंडामध्ये राहुल गांधींना स्वतःला सिद्ध करण्याची संधी होती, ती संधी राहुल गांधींनी घेतली नाही हे मान्य केलं पाहिजे. दहा वर्षांमध्ये राहुल गांधींनी मंत्रिपद घेतलं नाही हे आपण समजू शकतो. पहिल्या टर्ममध्ये नाही, दुसऱ्या टर्ममध्ये तरी मंत्रिपद घ्यायला पाहिजे होतं आणि सिद्ध करायला पाहिजे होतं. जर तुम्हाला तुम्ही एवढे महत्वाचे नेते आहात, तुम्ही काँग्रेसचे क्रमांक एकचे नेते आहात, तर तुम्हाला स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. एक दुसरं, पक्ष संघटनेच्या अनुषंगाने राहुल गांधींनी अनेक मुद्दे मांडले, पण प्रत्यक्षात मात्र ते लॉजिकल एंडपर्यंत गेले नाहीत. हा दुसरा मुद्दा. तिसरा जो भाग आहे तो राहुल गांधींना खरं म्हणजे किमान लोकसभेमधली भाषणं कुठल्याही निमित्ताने की लोकसभेमध्ये ज्या प्रकारे ते बोलतात, ज्या प्रकारे उत्तर देतात, ही संधी ही संधी होती. राहुल गांधींना अनेक मीडियाशी बोलताना, माध्यमांशी बोलताना, स्वतःला मुलाखती देताना या सगळ्या सगळ्या संधी होत्या. असं असताना सुद्धा राहुल गांधींची प्रतिमा या प्रकारे होऊ शकली नाही. यामध्ये एक मुख्य कारण राहुल गांधींनी ही संधी घेतली नाही. त्यामुळे यांना राजकारणात काही रस नाही. म्हणजे राजकारणामध्ये रस नसणारा अनिच्छेनं केवळ गांधी आडनाव आहे, राजीव गांधींचा मुलगा आहे, सोनिया गांधींचा मुलगा आहे, त्यामुळे अनिच्छेनं राजकारणामध्ये आलेला आणि राजकारणामध्ये आल्यानंतर त्याला त्यात काही फार रस नसणारा असा एक राजपुत्र, अशा प्रकारची प्रतिमा राहुल गांधींची तयार झाली. मग कधी कधी त्यांनी वटहुकूम फाडला, त्यावर बोललं गेलं, अरे जो वटहुकूम फाडला तो काय होता हे तर बघा. मुळामध्ये टेंटेड जे लोक आहेत की ज्यांच्यावर डाग आहे, अशा लोकांना राजकारणाची मोकळीक देणारा तो वटहुकूम होता. भ्रष्ट लोकांना राजकारणाची संधी मिळू नये अशी इच्छा राहुल गांधींची होती आणि म्हणून राहुल गांधींनी तो वटहुकूम टाराटारा फाडला. हेतू बरोबर होता, पण ज्या प्रकारे ते केलं गेलं त्यातून एक अत्यंत बेफिकीर, बेमुरवतखोर असा राजपुत्र अशी प्रतिमा त्यांची तयार होत गेली. या सगळ्यामध्ये पुन्हा अर्णब गोस्वामींना त्यांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीनं तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीची ती मुलाखत आहे, त्या मुलाखतीनं तर rahul gandhi हे अत्यंत म्हणजे ज्यांना काही समज नाही, काही भान नाही अशा प्रकारचे विनोदाचा विषय असणारे rahul gandhi अशी त्यांची प्रतिमा झाली. आता ही प्रतिमा तयार झाली, त्याला rahul gandhi जबाबदार आहेत हे मी म्हटलंच. विरोधकांनी जाणीवपूर्वक सगळं करण्याचा प्रयत्न केला, हे सगळं बरोबर आहे. पण आज हे मान्य केलं पाहिजे की आज rahul gandhi एका वेगळ्या उंचीवर आहेत. ज्या राहुल गांधींची प्रतिमा तयार करताना हे ड्रग्ज घेतात, व्यसनी आहेत, अशा प्रकारची इमेज तयार केली गेली, ते rahul gandhi जेव्हा पदयात्रेमध्ये रोज चाळीस चाळीस पन्नास किलोमीटर वेगात चालू लागले तर लोकांच्या लक्षात आले की अरे चाळीस पन्नास किलोमीटर वयाच्या बावन्नाव्या वर्षी चालणं हे कुठल्या व्यसनी माणसाचं काम नाहीये, त्याला प्रचंड फिजिकल फिटनेस हवा. आणि मग लक्षात आलं की rahul gandhi हे मार्शल आर्टमध्ये वाकबगार असणार आहे, जिदो कराटे करणार आहे, अत्यंत फिट असणार आहे, असे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्याविषयीचे अनेक आरोप किती खोटे आहेत हे तर लक्षात आलंच, हा एक मुद्दा. दुसरं असं की rahul gandhi ज्या प्रकारची भाषा वापरतात, ज्या प्रकारे बोलतायत, ज्या प्रकारची मांडणी करतायत, खरं म्हणजे सध्या काळ असा आहे की विखार हीच मातृभाषा व्हावी अशा प्रकारचा कालखंड आहे. विखाराच्या भाषेमध्ये प्रत्येक जण बोलतायत, सगळ्याच पक्षांचे लोक बोलतायत. अशा वेळी अशा वेळी नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान खोलने वाला असा एक नेता येतो आणि जो प्रेमानं बोलू लागतो, प्रेमाची भाषा करू करू लागतो. उनका जो फर्ज है अहले सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक पहुंचे, असं म्हणणारा हा नेता जेव्हा प्रेमाचा पैगाम घेऊन, मोहब्बत का पैगाम घेऊन बोलू लागतो तर लोकांना आश्चर्य वाटतं की अरे हा राजकारणाविषयी बोलत नाही, हा कुठल्या नेत्याविषयी बोलत नाही, हा कोणाच्या विरोधामध्ये बोलत नाही, हा कोणाच्या बाजूने बोलत नाही, हा प्रेमाची भाषा करतोय. याला आयडिया ऑफ इंडियामध्ये रस आहे. याला असं वाटतं की सगळे धर्म, सगळे पंथ, सगळ्या जाती, सगळ्या भाषा हे सगळे एकत्रितपणे छान नांदले पाहिजेत आणि आपल्याला आयडिया ऑफ इंडिया सगळ्यात महत्वाचे आहे, भारताचं संविधान सगळ्यात महत्वाचं आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य माणूस गुण्या गोविंदानं इथे छानपणे राहू शकला पाहिजे, अशी सगळी भाषा असणारा, अशी सगळ्या अशी मांडणी करणारा हा नेता हा खरंच एक्सेप्शनल आहे, अपवादात्मक आहे. rahul gandhi चं रूप सगळ्यात पहिल्यांदा अधोरेखित झालं ते त्यांच्या भारत जोडो पदयात्रेमध्ये. भारत जोडो पदयात्रेमध्ये rahul gandhi चालत सुटले. एवढा काळ हा माणूस चालत होता, चालत सुटले. त्या पदयात्रांमध्ये लोक त्यांना भेटायला उत्सुक होते, लोक मिठ्या मारायचे, हा सगळ्यांना उपलब्ध होता, भेटत होता, प्रत्येकाशी बोलत होता. माझी पदयात्रा निवडणुकीसाठी नाही, माझी पदयात्रा राजकारणासाठी नाही, माझी पदयात्रा प्रेमासाठी आहे, माझी पदयात्रा भारतासाठी आहे, भारत जोडणारी पदयात्रा आहे, भारत तोडण्याचा प्रयत्न होतोय, विखारी पद्धतीनं जाणीवपूर्वक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतोय, हिंदू विरुद्ध मुस्लिम, जातींमध्ये तिढा, भाषांमध्ये लढा, हे सगळं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मला असा भारत नको आहे, मला भारत जोडायचा आहे. आणि म्हणून भारत जोडो म्हणत rahul gandhi ठिकठिकाणी जाऊ लागले, सभा घेऊ लागले, लोकांशी बोलू लागले, लोक त्यांना भेटू लागले. आणि या सगळ्यांचा परिणाम जो झाला तो म्हणजे rahul gandhi नावाच्या व्यक्तिमत्वाचा परिचय भारताला झाला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एवढी वेगळी भाषा, पण या माणसाने काय, मला कायम असा प्रश्न पडतो की एकीकडे म्हणजे राजीव गांधींचा ज्यांनी खून केला त्या खुन्यांना सुद्धा माफी द्यावी अशा प्रकारे सोनिया गांधी म्हणतात, rahul gandhi म्हणतात, प्रियंका गांधी म्हणतात. म्हणजे आपल्या नवऱ्याच्या वडिलांच्या हत्याऱ्यांना, खुन्यांना माफ करावं हे एवढं सोपं नाहीये. ही क्षमाशीलता येते कुठून? rahul gandhi ना पप्पू केलंच, सोनिया गांधींना किती वाईट प्रकारे मलिन करण्याचा प्रयत्न केला. सोनिया गांधीची प्रतिमा, सोनिया गांधींबद्दल ज्या भाषेत बोललं गेलं, विदेशी मूळ सोडून द्या, त्याही पलीकडे त्याही पलीकडे म्हणजे ते भाषा, ते शब्द मला आता सांगवत नाहीत, अशा प्रकारे सोनिया गांधींबद्दल बोललं गेलं. सोनिया गांधींना नको नको त्या भाषेत बोललं गेलं आणि ते अगदी विरोधी पक्षांच्या महिलांनी सुद्धा बोललं, त्याही बोलल्या, या या भाषेमध्ये बोललं गेलं.
पण तरी सुद्धा सोनिया गांधी हरल्या नाहीत, मागे गेल्या नाहीत, डगमगल्या नाहीत, त्या पुढे जात राहिल्या. उलट पक्षी जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती तेव्हा सोनिया गांधी गप्प बसल्या, पण काँग्रेस सत्तेच्या बाहेर गेली त्यानंतर मात्र काँग्रेसमध्ये आल्या आणि त्यांनी काँग्रेस पक्षाला सत्ता मिळवून दिली. पण एवढ्या प्रकारची टीका, वाईट टीका सोनिया गांधींबद्दल झाली, त्याहून वाईट टीका राहुल गांधींबद्दल झाली, तरीही न हरता न डगमगता rahul gandhi बोलत राहिले, आपलं काम करत राहिले. मला स्वतःला असं वाटतं, भारत जोडो पदयात्रेपूर्वीचे rahul gandhi आणि पदयात्रेनंतरचे rahul gandhi याच्यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे. जेव्हा चालता, हा मुद्दा आध्यात्मिक आहे, पण तुम्ही जेव्हा चालता, तुम्ही जेव्हा लोकांना भेटता तेव्हा काहीतरी बदल होतो. आणि या चालण्यामुळे, आणि rahul gandhi कायम सांगत आलेले आहेत की मी खूप फिरलो, खूप चाललो, हजारो लाखो लोक मला भेटले आणि मला कळालं की भारत काय आहे. माझ्या लक्षात आलं की एखादी निवडणूक हा मुद्दाच नाहीये, त्यापेक्षाही मोठा हा परिप्रेक्ष्य आहे. खूप मोठ्या संदर्भात आपल्याला काम करायचं आहे आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला केवळ केवळ निवडणूक एवढाच मुद्दा ठेवून चालणार नाही, आपल्याला त्यापेक्षा आणखी पुढे जावं लागणार आहे. हा प्रयत्न जेव्हा ज्या पद्धतीनं rahul gandhi करत राहिले आणि मग rahul gandhi मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पदयात्रेमध्ये चालत राहिले, लोकांशी बोलत राहिले, लोकांना भेटत राहिले, एक वेगळे rahul gandhi त्यानंतर पुढे आले. आणि कालच्या त्या सामाजिक त्यांच्या न्याय यात्रेमध्ये आणि शेवटच्या सभेमध्ये जे rahul gandhi बोलत होते, म्हणजे असं लक्षात आलं की हे वेगळे rahul gandhi आहेत. ज्या प्रकारची मांडणी ते करतायत, ज्या प्रकारची भाषा करतायत, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे प्रामुख्यानं आयडिया ऑफ इंडिया हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ते मांडतायत. टीका पण करतायत, पण टीका करताना सुद्धा ती विखारी होत नाही, टीका करताना सुद्धा ती अविचारी होत नाही, या प्रकारची भाषा वापरतायत. याचा अर्थ असा आहे की rahul gandhi एक वेगळी मांडणी घेऊन उभे आहेत. rahul gandhi वेगळं राजकारण उभं करू पाहतायत. अलीकडच्या कालावधीमध्ये पर्याय कोण हा फार महत्त्वाचा मुद्दा पुढे आलेला आहे. नरेंद्र मोदी वर्सेस हो. मी नेहमी सांगत आलो आहे की भारतातली लोकशाही ही संसदीय लोकशाही आहे, ही अध्यक्षीय लोकशाही नाही. तर नरेंद्र मोदी विरुद्ध rahul gandhi असा हा सामना असणार नाही, असू शकत नाही. पण अशा कालखंडामध्ये rahul gandhi ज्या प्रकारचं पर्यायी राजकारण विकसित करतायत त्या राजकारणाची दखल घेतली जाते हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच नव्हे, त्यांना खूप चांगला पाठिंबा मिळतोय, एक महत्त्वाचा विचारी वर्ग त्यांच्यासोबत येतो आहे. मी कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या वेळी मी काही लोकांशी बोलत होतो आणि माझ्या लक्षात आलं की कर्नाटकमधला जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे, सिव्हिल सोसायटी आहे, चळवळीतले लोक आहेत, संघटनांमधून काम करणारे लोक आहेत, ही मंडळी बऱ्यापैकी rahul गांधींच्या विचारांनी प्रभावित झालेली मंडळी होती की अशा प्रकारचा नेता की जो भारताच्या कल्पनेबद्दल बोलतो, भारताच्या विविधतेमध्ये एकात्मता साधण्याचा विचार करतो, जो माणूस सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानू इच्छितो, जो माणूस जात धर्म भाषेच्या पलीकडचं राजकारण करू पाहतो, असा माणूस हमा आम्हाला हवा आहे, अशा प्रकारची मांडणी सिव्हिल सोसायटी त्या कालावधीमध्ये करत होती. मला असं वाटतं की rahul gandhiंच्या या आवाहनाला एकूण प्रतिसाद मिळतो आहे असं दिसतंय आणि rahul gandhi न डगमगता या प्रकारचं काम करतायत. अनेकदा असं मानलं गेलं की <clears throat> Lok Sabha निवडणूक तोंडावर आहे, म्हणजे आता rahul gandhi काल मुंबईमध्ये होते आणि तेव्हा प्रत्यक्षामध्ये निवडणूक जाहीर झालेली होती. आता अशा कालखंडामध्ये निवडणूक महत्वाची आहे, उमेदवारांची निवड महत्वाची आहे, आता कुठल्या सीट शेअरिंग काय वगैरे हे महत्वाचं आहे. अशा वेळी हा सगळ्यात महत्वाचा नेता एका मोठ्या पक्षाचा थेटपणे बाहेर पडलेला आणि चालत सुटलाय यात्रेमध्ये, हे हे बरोबर नाहीये. आता तुम्ही निवडणुकांचं काम केलं पाहिजे, निवडणूक ही व्यूहरचना सगळ्यात महत्वाची आहे. अशा वेळी त्या अर्थानं अपॉलिटिकल असणारी अशी यात्रा काढणं याला काही अर्थ नाही असं म्हटलं जात होतं. पण मला असं वाटतं की निवडणुकांसाठी ऑफिसमध्ये किंवा आणखी कुठे बसून जी व्यूहरचना करावी लागते त्याहीपेक्षा अधिक फायदा rahul gandhiंच्या या सामाजिक न्याय यात्रेचा होणार आहे, होऊ शकतो. मी rahul gandhiंना सहजपणे ऐकत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की rahul gandhi हे एका वेगळ्या स्तरावर आता चाललेले आहेत, वेगळ्या उंचीवर उभे आहेत. rahul gandhiंमध्ये होणारा हा बदल, हे ट्रान्सफॉर्मेशन मला फार महत्वाचं वाटतं. मला माहिती नाही rahul gandhi निवडणुकीच्या राजकारणामध्ये यशस्वी होतील का, निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांना त्या अर्थाने यश मिळेल का, काँग्रेसला ज्या जागा अपेक्षित आहेत तेवढ्या जागा मिळतील का. इंडिया आघाडीमध्ये अर्थातच काँग्रेसचा रोल, वाटा फार महत्वाचा आहे. इंडिया आघाडी एनडीए आघाडीला तोंड देऊ शकेल का? एकीकडे एनडीए आघाडी चारसो पार असं म्हणताय, अशा वेळी त्यांना रोखणं rahul gandhiंना काँग्रेसला शक्य होईल का, मला माहिती नाहीये. निवडणुकीचा निकाल काय लागेल मला माहिती नाहीये, त्याबद्दल rahul gandhi सुद्धा फार बोलत नाहीयेत. पण rahul gandhi ज्या प्रकारची भाषा करतायत, ज्या प्रकारे त्यांचं व्यक्तिमत्व बदलत चाललेलं आहे, ज्या प्रकारचं ट्रान्सफॉर्मेशन दिसतं आहे, rahul gandhiंना आता लोक सिरियसली घेता घेतायत, लोक गंभीरपणे घेतायत. rahul gandhiंचं फॅन फॉलोईंग वाढत चाललेलं आहे, हे मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे, हे मान्य केलं पाहिजे. आणि हा जो प्रवास आहे, तुम्हाला माहित आहे की मी मी सगळ्याच नेत्यांबद्दल मला हा ह्या औत्सुक्य असतं, एखादा नेता कसा बदलत गेला, कशा प्रकारे वाढत गेला, कशा प्रकारे घडत गेला, ही जडणघडण मला फार महत्वाची वाटते. आणि म्हणून मला असं वाटतं की rahul gandhiंचा हा प्रवास म्हणजे मी नेहमी सांगत असतो की rahul gandhi चालू लागले आणि खरंच चालू लागले. rahul gandhi चालत नव्हते, चलनी नाणं या अर्थानं निवडणुकीच्या राजकारणात किंवा एकूणच राजकारणात rahul gandhi चालतच नव्हते, पण ते चालायला लागले आणि चालू लागले. या चालण्याचा त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासामध्ये काय फरक पडलाय मला माहिती नाही, पण हे नक्की खरं आहे की ज्याला देशासाठी काही करायचं आहे त्यानं पहिल्यांदा देश पाहिला पाहिजे, ज्याला देश पाहायचा आहे त्यांना देशभर फिरलं पाहिजे, ज्याला देशभर फिरायचं आहे त्यांना चाललं पाहिजे. हे चालल्याशिवाय म्हणजे स्वामी विवेकानंदांनी सुद्धा परिव्राजक व्रत घेतलं होतं की मला आधी देश बघू द्या, तुम्ही पाहिलं असेल की महात्मा गांधींनी प्रामुख्याने पदयात्रा केल्या, चालले, मला देश पाहू द्या, मला देश बघू द्या, मला देशातल्या लोकांशी बोलू द्या, तर मला कळेल की माझा देश काय आहे. अनेकदा होतं असं की नेते आयव्हरी टॉवरमध्ये असतात, ते राजकारण करतात, तर माहितीच नसतं की देश कुठे आहे, लोक काय म्हणतायत. लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये फिरणं, थेटपणे लोकांशी संवाद करणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. मुद्दा केवळ rahul gandhiचा नाही, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, पण सर्वसामान्य माणसांमध्ये जाणं, सर्वसामान्य माणसांना भेटणं, याच्यातून नेतृत्व विकसित होऊ शकतं हे मात्र नक्की. एनिवे, तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहा.